दिवंगत आमदार शिवाजीराव भानुदासजी कर्डिले, भाजप, मतदारसंघ जिल्हा राहुरी, अहिल्यानगर, अहमदनगर. निधन सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. शोकसभा चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे भारतीय जनता पक्षाचे भाजप दिवंगत आमदार शिवाजीराव भानुदासजी कर्डिले यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शोकसभा पार पडली. आमदार कर्डिले यांचे दुःखद निधन सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झाले होते आणि ही श्रद्धांजली व शोकसभा चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन बाजारतळ ब्राह्मणी या परिसरात आयोजित करण्यात आली होती. या सभेला ब्राह्मणी परिसरातील व सर्व ग्रामस्थ तसेच सर्वपक्षीय मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळकृष्ण नाना बानकर, विक्रमराव तांबे, सुवर्णाताई बानकर, रंगनाथ मोकाटे, भागवतराव देशमुख, दादा हापसे, विजयराव वानकर, महेंद्र तांबे, सुरेश बानकर, शिवाजीराजे राजदेव, भानू अप्पा मोकाटे, माणिक तारडे, दत्तात्रय तारडे, भाऊसाहेब तारडे, चंद्रभान राज राजदेव, भाऊसाहेब वने, प्रभाकर साठे, माणिक गोरे, महेश हापसे. या व्यतिरिक्त ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक आणि बहुसंख्य ग्रामस्थ तसेच सर्व पक्षाचे मान्यवर यावेळी उपस्थित होते. ही माहिती पत्रकार आबासाहेब साठे यांनी दिली आहे.